शिव गर्जनाप्रमाणे थोडंसं शिवगीत या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी, माझा आवाज थोडासा बारीक आहे, तुमचा माझ्यापेक्षा थोडासा मोठा आला पाहिजे, ही सर्वांना विनंती. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जाऊची, आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, जनकल्याणाची जगद्गुरु तुकोबांची. तोरण बांधल स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधल स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दृष्टांत संहार. त्या अफजुलाचा कोथळा त्याने काढला बाहेर, त्या अफजुलाचा कोथळा त्याने काढला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, रयतेचा राजा छत्रपती माझा. केला राज्याभिषेक, झाला जगात गाजा वाजा, केला राज्याभिषेक, झाला जगात गाजा वाजा. करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अतिशय सुंदर सगळ्यांना बोलतं केलं सरांनी.